Read, think, digest and make it an integral part of your life. Pustak Parichay चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. गोष्ट पैशापाण्याची प्रफुल्ल वानखेडे यांनी लिहिलेल्या पुस्तकाचा आज मी तुम्हाला परिचय करून देणार आहे. Praful wankhede यांचा जन्म अगदी सामान्य कुटुंबामध्ये झाला होता. उद्योग व्यवसायाचा कोणताही वारसा नव्हता आणि तरी सुद्धा अशा आव्हानात्मक परिस्थितीमध्ये सुद्धा संधी शोधत त्यांनी उद्योग उभा केला आणि वाढवला. केल्विन आणि लिक्विगॅस यासह पाच कंपन्यांचे ते संस्थापक आणि अध्यक्ष आहेत. भारतात आणि भारताबाहेर सोळा देशांमध्ये त्यांच्या कंपन्या काम करीत आहेत. असे उत्तुंग यश मिळवलेल्या Praful wankhede यांनी आपले अनुभव म्हणजे पैसा कसा गुंतवावा, पैशाचा वापर कसा करावा याविषयी संपूर्ण माहिती या पुस्तकामध्ये आपल्याला दिलेली आहे. त्यातल्या ज्या पाच गोष्टी मला महत्वाच्या वाटल्या त्या मी तुमच्याशी शेअर करणार आहे. नंबर एक, श्रीमंतीचा दिखाऊपणा. तुम्ही श्रीमंत असणे आणि श्रीमंत असल्याचे जगाला दाखवणे या दोन पूर्ण वेगळ्या गोष्टी आहेत. शिक्षण आणि आर्थिक साक्षरता या दोन्हीमध्ये फरक आहे आणि शिक्षणामुळे ही भक्ता संस्कृती जी आहे ती संस्कृती टाळण्याचं मुलांना शिकवायला हवं. योग्य वेळी केलेली पैशाची बचत आणि योग्य वेळी केलेली पैशाची गुंतवणूक आयुष्यामध्ये आपल्याला सुख समाधान देते आणि म्हणून क्षणिक सुख टाळा आणि आयुष्यभर आनंदी राहा असा लेखकाने इथे संदेश दिलेला. नंबर दोन, तिच्या हाती अर्थसाक्षरतेची दोरी. घरातील जे काही आर्थिक व्यवहार आहेत ते त्या प्रत्येक घरातील स्त्रीला सुद्धा माहिती असणं तेवढंच महत्वाचं आहे. ती सुद्धा पैशाचे व्यवहार जे आहे, गुंतवणूक कशी करावी, बचत कशी करावी, बचत कुठे केली जाते, हे सगळ्या गोष्टी शिकून घेतल्या पाहिजे. त्यासाठी पूर्णतः नवऱ्यावर अवलंबून राहू नये. आपल्याला जर अर्थसाक्षर व्हायचं असेल तर प्रत्येक घरातली स्त्री जी आहे ती पहिल्यांदा अर्थसाक्षर झाली पाहिजे. कमावणे म्हणजे आर्थिक साक्षरता नव्हे. Saving must be top priority, not just a thought. Number तीन, पुस्तक वाचनातून अर्थसाक्षरतेकडे. जर तुम्हाला कमी वेळामध्ये अर्थसाक्षर व्हायचे असेल तर सगळ्यात सोपा मार्ग कोणता असेल तर तो वाचन, मनन आणि चिंतन. पैसा कमावणे म्हणजे आर्थिक साक्षरता नाही, तर मिळवलेला पैसा कसा वापरावा हे समजणं म्हणजे आर्थिक साक्षरता होय. गरीब आणि श्रीमंत यातील सर्वात महत्वाचा फरक काय असेल तर उत्पन्न आणि खर्च याचे प्रमाण. जो लाखो रुपये कमवतो आणि ते खर्च करून टाकतो तो गरीब, पण जो आपले उत्पन्न, बचत, गुंतवणूक आणि खर्च यामध्ये समान विभागतो तोच खरा श्रीमंत.
नंबर चार, माणुसकीतील गुंतवणूक. ज्यावेळी तुम्ही पैसा कमावता त्यावेळी फक्त त्यामध्येच गुंतून न राहता त्याबरोबर आपण माणसे सुद्धा गोळा केली पाहिजे आणि ही माणुसकी आपण कधीच विसरू नये. आपण जेवढी माणुसकी दाखवणार त्यापेक्षा कितीतरी पट अधिक परतावा आपल्याला आयुष्यामध्ये नक्कीच मिळणार आहे. नंबर पाच, जाणीतो महत्व वेळेचे. आपल्याला आयुष्यामध्ये जर यशस्वी व्हायचं असेल तर आपल्याला मिळालेली वेळ जी आहे ती आपण योग्यरित्या वापरली पाहिजे. समाज माध्यमांवर आपण जो काही वेळ वाया घालवतो तो वाचवला तरच आपल्याला इतर गोष्टींसाठी, चांगल्या गोष्टींसाठी वेळ मिळेल. आणि म्हणून वेळ आणि पैसा योग्य रीतीने गुंतवला तरच तुम्हाला आयुष्यामध्ये फायदा होणार आहे. आणि आपण हार्डवर्क करत असताना हार्डवर्क बरोबर आपलं वर्क जे आहे ते स्मार्ट वर्क सुद्धा असलं पाहिजे, तर नक्कीच आपण आयुष्यामध्ये यशस्वी होऊ. पैशा पाण्याची या पुस्तकामध्ये Praful wankhede यांनी स्वतःच्या अनुभवातून पैशाविषयी एकूण एकतीस महत्त्वाचे मुद्दे या पुस्तकामध्ये सांगितलेले आहेत. ज्यांना ते जाणून घ्यायचे आहेत त्यांनी नक्की वाचा गोष्ट पैशा पाण्याची, Prafull wankhede. Thank you.